नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजार भाव मित्रांनो आज घोडेगाव येथे एकूण सहा हजार चारशे पंच्याहत्तर कांदा गोन्यांची अवखी दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज भारी कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोलटी कांदे सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव इथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान